सरकार आम्हाला वेळोवेळी हो एवढे कामं देते की आम्ही आश्वासन देते इतके आम्ही मोर्चे चालले दोन दोन महिने आंदोलन केले तरी पण आम्हाला अजूनही त्यांच्याकडून एकही एक रुपये मिळाला नाही सरकार आम्हाला मोबदला देत नाही फुकट आम्ही कामं थोडी करणार आहे आणि या पण तेरा हजारामध्ये काय होणार आहे आम्हाला मोबदला द्या ना कामाचा ह्या लाडकी बहिणीचे का मिळून राहिले आम्हाला आम्हाला लाडकी बहिणीचे पाच रुपयेसुद्धा सुद्धा मिळून नाही राहिले आ, मी वंदना गौतम खोबरागडे अंगणवाडी सेविका ज्या बजेटमध्ये आम्हाला अजूनही दहा वर्ष झाले बजेटमध्ये त्यांनी जे आम्हाला लागू केले होते मागण्या आणि जो आम्ही मागण्या लागू केल्या होत्या त्या आम्हाला अजूनही पर्यंत दहा वर्ष झाले अजूनही पर्यंत आम्हाला मिळालेले नाही आणि सरकार आम्हाला वेळोवेळी एवढे काम देते की आणि आश्वासन देते इतके आम्ही मोर्चे काढले दोन दोन महिने आंदोलन केले तरी पण आम्हाला अजूनही त्यांच्याकडून एकही रुपया मिळाला नाही फक्त आश्वासन देते हो करू आणि बस मागे घेते नंतर मग आमच्याला जे आता जे लाडकी बहिणीचे हे आहे जे आम्हाला लाडकी बहिणीचे त्यांनी नियम लावले की बा जण म्हणतात की अंगणवाडी सेविकेकडे जा आणि अंग अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म भरा पण याच्या आधी आम्ही जेव्हा अंगणवाडी सेविकेंनी लाडकी बहिणीचा आम्ही फॉर्म भरले होते त्या तेव्हा आम्ही कामं केले पण आता ते म्हणतात की बा अजून तुम्ही लाडकी बहिणीचे लाडकी बहिणीचे फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे आले सगळ्या लोकांना सांगते लोक एवढे त्रास देतात आम्हाला आणि ऑफिस म्हणते की बाबा तुम्ही लाडकी बहिणी योजनेचे पात्र आणि अपात्र याद्या द्या आम्ही कसं द्या गावामध्ये झगडे होतात जर आम्ही जर निवडक आम्ही लाभार्थ्यांचे जर नावं आम्ही लिहून दिले तर लोक आमच्याच घरावर येतील नाही का म्हणून आम्ही हे काम न म्हणजे करणारच नाही त्याच्यासाठी आम्ही हे काळी फीत लावलेली आहे आणि एवढं संकट आहे ह्या कामापासून सकाळी उठलं का चालल्या संध्याकाळी उठलं का चालल्या एवढे फोन येतात त्या लाडकी बहिणीसाठी बारा बारा एक अकरा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत फोन येतात आम्ही काय काय करावं सरकार हो? आम्हाला मोबदला देत नाही फुकट काम कामं थोडी करणार आहे आणि या पण तेरा हजारामध्ये काय होणार आहे तेरा हजारामध्ये एक मुलगा शिकू शकत नाही किंवा एक घर आमचं स्वतःच भागवू शकत नाही आणि या तेरा हजार मध्ये सरकार आम्हाला म्हणते काय हे काम करा ते काम करा मातृत्व वंदनेचं काम करा आणि मातृत्व वंदनेचं काम सुद्धा आम्ही करायला तयार नाही आहे कारण एवढा आम्ही संतापलेलं आहे या कामा कामामुळे तर ह्या तेरा हजार मध्ये आम्ही का, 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 काम करणार त्यांना करून बघा म्हणा आम्हाला पूर्ण म्हणजे आम्हाला मोबदले द्या ना कामाचा ह्या लाडकी बहिणीचे काम येऊन राहिले आम्हाला आम्हाला लाडकी महिन्याचे पाच रुपये सुद्धा मिळून नाही राहिले आणि सगळे लोक आमच्याकडे येतात आम्ही पूर्वशालेय शिक्षण कोणतं द्यावं त्या शाळेमध्ये जर आम्ही पूर्वशाले आणि ऑफिस म्हणते की पूर्व शालेय शिक्षण द्या मुलांना जर तुम्ही हे जर आमच्या अंगणवाडी सेविकेमध्ये सेविकेकडे हे कामं लावले तर आमच्या आमच्या समोर कोणता वेळ आहे मुलांना शिकवायला जे आम्ही जेव्हा अंगणवाडी उघडतो तेव्हापासून लोक चालले लाडकी बहिणीसाठी लाडकी बहिणीसाठी आम्हाला फॉर्म भरायचा आहे फॉर्म भरायचा आहे तरी पण आम्ही काम करून राहिलो पण मोबदला द्या ना तुम्ही या कामाचा नुसते आश्वासन देतात इतके मानधन न्याय वाढवले केंद्र सरकारनं अजूनही पर्यंत आम्हाला मानधन न्याय वाढवलं आम्हाला फक्त महाराष्ट्र राज्य सरकारचेच पैसे येते अजूनही अर्ध मानधन आमचं थांबवलेलं आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे सरकारचं नावलौकिक मिळवून देणारी ही मुख्यमंत्री योजना आहे त्या लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक लोकांना आता काही हप्ते मिळाले नाहीत त्याच्यामुळे ओढ सुरू आहे म्हणून सरकारने एक पत्र काढलं की आता ते अंगणवाडी सेविकांनी पात्र अपात्र वाय सी करून लाभार्थ्यांना काम करावं असं सांगितलं आहे परंतु अंगणवाडी केंद्रामध्ये अत्यंत महत्वाचं पाच उद्दिष्ट आणि सहा सेवाचं काम त्यांना करावं लागतं आणि त्यामुळे वेळच आला नाही आणि एफ आर एस आता आलेला आहे की मी दिवसभर एफ आर एस ऑनलाईन माहितीसाठी भरावी लागते त्यामुळे वेळ नाही आणि गावामध्ये या पात्र अपात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम दिल्यामुळं म्हणून सरकारने हे बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाचं काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देऊ नये अशा पद्धतीचे आज निवेदन या ठिकाणी मान्य मुख्य आपले मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद वर्धा तर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत या आपण सरकारला पाठवलेला आहे